नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रशांत dhakane प्रशांत क्लासेसमध्ये आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या सेक्शन्समध्ये आपण रायगड जिल्ह्याविषयी महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न अभ्यासणार आहोत, जे प्रश्न तुम्हाला जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरतीच्या दृष्टीने किंवा इतरही स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने आजचे हे महत्त्वाचे रायगड जिल्ह्याचे वस्तुनिष्ठ प्रश्न आणि त्याची उत्तर आपण समजून घेणार आहोत. तत्पूर्वी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. आता नुकत्याच काही रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक भरती संबंधीच्या जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहे, तर या संपूर्ण जाहिरातीच्या दृष्टीने रायगड जिल्ह्याविषयी महत्त्वाची माहिती देखील तुम्ही जाणून घेणं आवश्यक आहे. त्यामुळे हे महत्त्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे सर्व प्रश्नांची उत्तरं तुमची यामध्ये क्लिअर होतील. पहिला प्रश्न आहे, रायगड जिल्हा मुख्यालयाचे ठिकाण कोणते आहे? तर रायगड जिल्ह्याच्या मुख्यालयाचं ठिकाण हे अलिबाग या ठिकाणी आहे. रायगड जिल्ह्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर रायगड जिल्ह्याचं जे क्षेत्रफळ आहे ते 7152 चौरस किलोमीटर इतके आहे. डॅश डॅश हे रायगड जिल्ह्यातील प्रमुख खाद्य पीक आहे, तर भात हे खाद्य पीक आहे. कुलाबा जिल्ह्याचे रायगड असे नामांतरण कोणत्या दिवशी झाले? तर 1 जानेवारी 1981 रोजी. तानाजी मालुसरे यांचे रायगड जिल्ह्यातील गाव कोणते आहे? तर उमरठ हे त्या ठिकाणी गाव आहे. रायगड जिल्ह्यात डॅश डॅश इतके तालुके आहेत. तर रायगड जिल्ह्यामध्ये किती तालुके आहेत रे? 15 तालुके आहेत. तर कोणकोणते 15 तालुके आहेत ते सुद्धा आपल्याला या ठिकाणी माहिती पाहिजे. इथे रायगड तालुके, ओके. चला, किती तालुके सांगितले आहेत? 15 तालुके आहेत. तर हे 15 तालुके कोणकोणते आहेत? तर बघा, पनवेल, त्यानंतर पेण, कर्जत, खालापूर, अलिबाग, उमरण, ओके, सॉरी उरण, उरण, उमरण नाही उरण, ओके, उरण. त्यानंतर घ्या सुधागड, त्यानंतर घ्या रोहा, मानगाव, त्यानंतर श्रीवर्धन, मुरुड, म्हसळे, महाड, पोलादपूर आणि तळा हे महत्वाचे 15 तालुके आहेत रायगड जिल्ह्यामधले. ओके, 15 तालुके. त्यानंतर पुढे घ्या, पुढचा प्रश्न आपल्याला विचारलेला आहे यामध्ये. चला पुढचा प्रश्न आहे, रायगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव काय होते? तर रायगड किल्ल्याचे पूर्वीचं जे नाव होतं ते रायरी असे होते, रायरी. ओके, चला 8 नंबरचा प्रश्न घ्या. रायगड किल्ला पूर्वी डॅश डॅश यांच्या ताब्यात होता, तर चंद्रराव मोरे यांच्या ताब्यात होता. चला हे 8 प्रश्न व्यवस्थित समजले. पुढे बघूया. 1869 साली रायगडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचा जीर्णोद्धार कोणी केला? तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केला. ओके, चला पुढे घ्या. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेस डॅश डॅश आहे. रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे. रायगड जिल्ह्याच्या पूर्वेस कोणता जिल्हा आहे? तर रायगड जिल्ह्याच्या पूर्वेस पुणे हा जिल्हा आहे. ओके, उत्तरेस बघा इथे आता लक्षात घ्या, रायगड जिल्ह्याच्या पूर्वेस म्हटलं आहे पुणे हा जिल्हा. जर तुम्हाला परीक्षेला प्रश्न आला की रायगड जिल्ह्याच्या उत्तरेस कोणता जिल्हा आहे, तर उत्तरेस ठाणे आहे. ओके, पश्चिमेस अरबी समुद्र आहे. जसं की आता वरती प्रश्न आलाय बघा, पश्चिमेस अरबी समुद्र, उत्तरेस ठाणे आहे आणि दक्षिणेस, आणि दक्षिण दिशेला म्हटलं तर दक्षिणेस काय आहे? रत्नागिरी आहे. ओके, म्हणजे एक लक्षात घ्या, रायगड जिल्ह्याच्या पश्चिमेस अरबी समुद्र आहे, पूर्वेस पुणे जिल्हा आहे, उत्तरेस ठाणे जिल्हा आहे. ओके, आणि दक्षिणेस काय आहे? रत्नागिरी आहे. हे पॉइंट लक्षात ठेवा चला, जेणेकरून तुम्हाला परीक्षेला विचारले जातील. बघा आता हाच 12 नंबरचा प्रश्न विचारला आहे की रत्नागिरी जिल्हा रायगड जिल्ह्याच्या कोणत्या दिशेला आहे? तर दक्षिणेस आहे. ओके, चला 13 नंबरचा प्रश्न घ्या. रायगड जिल्ह्यात सुमारे डॅश डॅश इतके किलोमीटर लांबीचा समुद्र किनारा लाभलेला आहे. ओके, चला याचं उत्तर आहे 240.
चला पुढचे प्रश्न घ्या. रायगड जिल्ह्यात 1999 साली निर्मितीत नवीन तालुका कोणता आहे? तर तळा. नवीन तालुका कोणता आहे? तळा. राज्यातील पहिले जलविद्युत केंद्र रायगड जिल्ह्यात डॅश डॅश येथे आहे, तर खोपोली. त्यानंतर घ्या, रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक पर्जन्याचे ठिकाण कुठे आहे? माथेरान. रायगड जिल्ह्याच्या पूर्वेकडील डोंगराळ भागात डॅश डॅश प्रकारची मृदा आढळते. कोणती? लॅटेराइट. त्यानंतर डॅश डॅश ही नदी बोरघाटाच्या उत्तरेस सह्याद्री रांगात उगम पावते. उल्हास. ओके. खालापूर हे ठिकाण डॅश डॅश नदीच्या काठी वसलेले आहे, तर पाताळ गंगा. पाली हे सुधागड तालुक्यातील मुख्य ठिकाण डॅश डॅश या नदी काठी वसलेले आहे, तर अंबा. डॅश डॅश नदीच्या मुखाशी रोहाची खाडी आहे, कुंडलिका. ओके, चला पुढे घ्या. रायगड जिल्ह्यात बहुसंख्येने आढळत असलेला आगरी जात महाराष्ट्र शासनाने कोणत्या प्रवर्गात समाविष्ट केलेली आहे? इतर मागासवर्गीय. त्यानंतर पुढे घ्या, सावित्री नदीच्या मुखाशी डॅश डॅशची खाडी आहे, तर बाणकोट. ओके. त्यानंतर घोड व काळ या नदीच्या प्रमुख उपनद्या आहेत सावित्री. भिरा जलविद्युत प्रकल्प, बघा बऱ्याच वेळा हा स्पर्धा परीक्षेला विचारला जाणारा प्रश्न आहे. भिरा हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यात आहे? तर माणगाव. भिवपुरी जलविद्युत प्रकल्प कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर कर्जत. बघा तालुके विचारले तर तेही माहिती पाहिजे, त्यामुळे मगाशी म्हणून तुम्हाला मी हे सगळे तालुके त्या ठिकाणी सांगितले. भिवपुरी अवजल प्रवाह अडवून बांधण्यात आलेले धरण राजा नाला. ओके, राजा नाला. भिरा विद्युत केंद्रातील पाणी कुंडलिका नदीत सोडून त्यावर बांधण्यात आलेले धरण काय आहे? काळ. पुढचा प्रश्न घ्या. श्रीवर्धन येथील डॅश डॅश जातीची सुपारी प्रसिद्ध आहे, तर रोठा. श्रीवर्धन येथील जी काही रोठा जातीची सुपारी ही प्रसिद्ध आहे. पनवेल तालुक्यातील पक्ष्यांसाठी राखीव असलेली अभयारण्य कर्नाळा. ओके, पनवेल येथे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तंत्रज्ञान विद्यापीठ रायगड जिल्ह्यात डॅश डॅश या ठिकाणी आहे, तर लोणेरे.
डॅश डॅश हे ठिकाण हातकागद निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे, महाड. अलिबाग गावातील डॅश डॅश हा भुईकोट किल्ला प्रसिद्ध आहे, हिराकोट. अलिबाग गावातील हिराकोट हा भुईकोट किल्ला प्रसिद्ध आहे. खांदेरी व उंदेरी हे रायगड जिल्ह्यातील डॅश डॅश किल्ले आहे, तर सागरी. मराठ्यांना अखेरपर्यंत जिंकता न आलेला रायगड जिल्ह्यातील अभेद जलदुर्ग कोणता आहे? मुरुड जंजिरा. रेवदंडा येथे डॅश डॅश हा भुईकोट किल्ला आहे, आगरकोट. समर्थ रामदासांनी दासबोध लिहिलेला ते रायगड जिल्ह्यातील ठिकाण कोणते? शिवथरघळ. ओके, शिवथरघळ. महाड या शहराचे प्राचीन नाव काय होते? तर महिकावती. महिकावती. नावं लक्षात ठेवत चला. ओके, पुढे सुधागड तालुक्याचे मुख्यालय डॅश डॅश या ठिकाणी आहे, पाली. माझा प्रवास हे मराठीतील पहिले प्रवास वर्णन लिहिणारे गोडसे भटजी यांचे रायगड जिल्ह्यातील गाव कोणते आहे? तर वरसई हे गाव आहे. महात्मा गांधीजी यांचे अनुयायी व गीताई ग्रंथाचे लेखक आचार्य विनोबा भावे यांचे गाव गागोदे. ओके, त्यानंतर रायगड जिल्ह्यातील शिरटोन येथे जन्म झाला ते क्रांतिकार कोण होते? तर वासुदेव बळवंत फडके. पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नावाने ओळखले जाणारे रायगड जिल्ह्यातील अत्याधुनिक बंदर कोणते आहे? न्हावा शेवा. ओके, त्यानंतर प्रश्न क्रमांक 44, श्रीवर्धन तालुक्यातील शिव मंदिराचे स्थान जे सागर किनारा व पुळण या ठिकाणी देखील प्रसिद्ध आहे, तर श्री हरिहरेश्वर हे त्याचं उत्तर आहे. टॉलेमीच्या मते इसवी सन 150च्या सुमारास रायगड जिल्ह्यावर डॅश डॅश वंशीय राज्याचे राज्य होते, आंध्र. डॅश डॅश साली रायगड जिल्ह्याचा भाग शहाजीराजांनी आपल्या ताब्यात घेतला, 1632. डॅश डॅश किल्ल्यास शिवरायांनी आपली राजधानी बनवली, रायगड. 1758 साली ब्रिटिशांनी हा किल्ला जिंकून घेतला, विजयदुर्ग.
रायगड जिल्ह्यातील किती महसूल उपविभाग आहेत? तर 8 महसूल उपविभाग आहे. त्याचबरोबर खालीलपैकी कोणते रायगड जिल्ह्यातील उंच शिखर नाही म्हटलं आहे? ह्या नाही म्हटलं, लक्षात ठेवा, म्हसळा. ओके, हे त्याचं उत्तर आहे. रायगड जिल्ह्यातील नद्या प्रामुख्याने डॅश डॅश वाहिनी आहेत, तर पश्चिम वाहिनी आहे. खालीलपैकी कोणता रायगड जिल्ह्यातील जलविद्युत प्रकल्प नाही म्हटलेला आहे? तर कोयना. डॅश डॅश हा रायगड जिल्ह्यातील सर्वात मोठा जलसिंचन प्रकल्प आहे, तर काळ. त्यानंतर पुढचा घ्या, रायगड जिल्ह्यातील एकमेव महानगरपालिका या ठिकाणी आहे, तर पनवेल. रायगड जिल्ह्यात डॅश डॅश नगरपालिका आहेत 10. रायगड जिल्ह्यातील खालीलपैकी कोठे नगरपालिका नाही? तर तळा. रायगड लोकसभा मतदारसंघ संघाचा अनुक्रमांक डॅश डॅश हा आहे, तर 32. रायगड जिल्ह्यातील पनवेल, कर्जत, उरण हे विधानसभा मतदारसंघ लोकसभा मतदारसंघात येतात, तर मावळ. युरोपांचे लोक रायगड किल्ल्यास पूर्वी डॅश डॅश असे म्हणत, पूर्वेकडील जिब्राल्टर. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न, फणसाड अभयारण्य डॅश डॅश तालुक्यात आहे, तर मुरुड. गारंबी धरण, काशीद बीच हे पर्यटन स्थळे कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर मुरुड. सुधागड तालुक्यातील प्रसिद्ध गणेश स्थान कोणते आहे? तर पाली. पालीच्या पूर्वेस डॅश डॅश हा किल्ला आहे, तर सारसगड. मराठी भाषेतील पहिला मानला जाणारा शिलालेख रायगड जिल्ह्यातील या गावात आहे, तर अक्षी. अक्षी. ओके, कुठे? अक्षी. डॅश डॅश शहरास कोकणचे प्रवेशद्वार मानले जाते, पनवेल. पनवेल शहर डॅश डॅश नदीवर वसलेले आहे, तर गाडी. महाराष्ट्रातील सर्वात पहिली नगरपालिका कोणती? पनवेल. पनवेल ही सध्या महानगरपालिका आहे, एक गोष्ट या ठिकाणी सूचनेमध्ये दिलेलं आहे. ओके, डॅश डॅश या बंदरास डोअर्स ऑफ अरेबियन सी म्हणतात, तर मांदाड. ओके, डॅश डॅश हा रायगड जिल्ह्यातील सर्वात दुर्गम तालुका म्हणून ओळखला जातो, तर पोलादपूर.
छोडो भारत चळवळीतील अग्रणीय क्रांतिकार वीरभाई कोतवाल यांचा जन्म कोणत्या तालुक्यात झाला आहे? तर कर्जत. डॅश डॅश तालुक्यातून कोकण रेल्वेची सुरुवात होते रोहा. प्रथम पेशवे बाळाजी विश्वनाथ भट यांचे जन्मस्थान रायगड जिल्ह्यातील डॅश डॅश येथे आहे तर श्रीवर्धन. कुठे आहे? श्रीवर्धन या ठिकाणी आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न घ्या. टॉलेमीने मुसोपल्ली असा उल्लेख केलेले रायगड जिल्ह्याचे गाव म्हसळा. ओके, म्हसळा. घरापुरी एलिफंटा या जगप्रसिद्ध लेणी कोणत्या तालुक्यात आहे? तर उरण. उरण बोकडविरा या ठिकाणी डॅश डॅश वर वीज निर्मिती करण्यात आलेला प्रकल्प आहे तर गॅस. गणपतीच्या शाडू मातीची मूर्तीसाठी प्रसिद्ध असलेले रायगड जिल्ह्यातील ठिकाण पेण. अष्टविनायकपैकी वरदविनायक हे ठिकाण कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर महड. साताड बंदर म्हणून कोणत्या समुद्र किनाऱ्यास प्रसिद्ध आहे? तर नागाव बीच हे त्याचं उत्तर आहे. चला पुढे बघूया महत्वाचे. अलिबाग भू चुंबकीय वेधशाळेची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? तर 1904 मध्ये. बागमांडला व धीग ही बंदरे कोणत्या तालुक्यात आहे? तर श्रीवर्धन. रेवदंडा व रेवसी ही बंदरे कोणत्या तालुक्यात आहे? तर अलिबाग. मोरा हे बंदर कोणत्या तालुक्यामध्ये आहे? तर उरण. राजापुरी हे बंदर कोणत्या तालुक्यात आहे? तर मुरुड. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक क्षेत्रफळाचा तालुका कोणता? तर महड सर्वाधिक म्हटलेलं आहे. रायगड जिल्ह्याने महाराष्ट्रात किती टक्के क्षेत्र व्यापलेले आहे? तर 2.27%. रायगड जिल्ह्यात किती नगरपंचायती आहे? तर 6. पनवेल महानगरपालिका कोणत्या वर्षी अस्तित्वात आली? तर 2016. रायगड जिल्ह्यातील सर्वाधिक लोकसंख्येचा तालुका कोणता आहे? तर पनवेल.
ओके, चला इथपर्यंत महत्त्वाचे हे प्रश्न व्यवस्थित समजले. तसेच पुढचे आपण बघूया काही महत्त्वाचे प्रश्न. रायगड जिल्ह्यातील सर्वात कमी लोकसंख्येचा असलेला तालुका तळा. रत्नागिरी व रायगड जिल्ह्याची दक्षिण सीमा नदीने म्हणजे डॅश डॅश नदीने निश्चित केलेली आहे तर सावित्री. त्यानंतर रायगड जिल्ह्याच्या आग्नेयस कोणता किल्ला, सॉरी आग्नेयस कोणता जिल्हा म्हटलेला आहे, कोणता जिल्हा आहे तर सातारा. रायगड जिल्ह्याच्या दक्षिणेस व उत्तर विस्तार जो काही सुमारे डॅश डॅश किती किलोमीटरचा आहे तर 160. त्यानंतर पुढचा प्रश्न, रायगड जिल्ह्याच्या जी काही पूर्व पश्चिम विस्तार जो आहे तो कशा पद्धतीचा आहे. चला इथपर्यंत एवढे महत्त्वाचे प्रश्न नोट डाऊन करून घ्या. रायगड जिल्ह्याच्या पूर्वेस पश्चिमेस जो काही विस्तार आहे तो कशा पद्धतीचा आहे. चला ज्या विद्यार्थ्यांना माहित असेल ऑनलाईन बॅचेसवाले कमेंट्समध्ये पटापट टाईप करत चला. ऑनलाईन बॅचवाले. ओके, इथपर्यंत लिहून झालं. चला कसा आहे रायगड जिल्ह्याचा पूर्व पश्चिम विस्तार? 25 ते 50 किलोमीटर इतकीचा. त्याचबरोबर आता आपण रायगड जिल्ह्यासंबंधीचे काही महत्त्वाचे थोडक्यात मुद्दे या ठिकाणी आता समजून घेऊया. मग आता रायगड जिल्ह्याच्या बाबतीमध्ये आपण जे काही पाहिलं तालुके, परीक्षेला विचारला जाणारा घटक म्हणजे काय की तालुके किती आहे? 15. ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. हवामान कसं आहे? हवामान कसं आहे? उष्ण व दमट, उष्ण व दमट आहे. ओके, चला म्हणजे परीक्षेला प्रश्न विचारला जातो रायगड जिल्ह्याविषयी. बघा रायगड जिल्ह्यामध्ये तालुके किती आहेत? 15. हवामान कसं आहे? उष्ण. ओके, हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्याचनंतर मृदा कशी आहे यावरती आपण प्रश्न पाहिला होता. खलाटी भागाची मृदा आहे. कशी आहे? खलाटी भागाची मृदा आहे. ओके, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला हे त्या ठिकाणी विचारले जाणारे प्रश्न आहे. तर अशा पद्धतीने आपण रायगड जिल्ह्याचे महत्त्वाचे 94 क्वेश्चन्स आपण या ठिकाणी पाहिले. ओके, आजचा व्हिडिओ जर तुम्हाला मनापासून आवडला असेल विद्यार्थी मित्रांनो तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून आपले नवनवीन महत्त्वपूर्ण व्हिडिओ हे तुमच्यापर्यंत पोहोचतील. सर्व विद्यार्थ्यांना परीक्षेच्या दृष्टीने ऑल the best. धन्यवाद.